कांदा विकून जे कमावले ते वाटा आता शेतकऱ्याला. आमचेच पैसे आम्हाला परत द्या ना, ते का देत नाही सरकार? हे सगळे हमी भाव असला तरी कुठं हमी भावानं खरेदी होतं? पंजाबच्या शेतकऱ्याचा शेतीमाल 90% खरेदी होतं आणि आमच्या महाराष्ट्रातला शेतीमाल 20% सुद्धा खरेदी होत नाही.
सर, सध्याला बाजारभाव पडलेला.
रक्ताची जे जे आहे रक्तदान केलं जातं, परंतु त्याच रक्ताचा बाजार भरलेला दिसून येतोय की सोलापूर जे आहे प्लाझ्माची गाडी अहमदाबादकडे जाताना पकडलेली आहे. प्लाझ्माची जी आहे ती तस्करी होते, याकडे कशा पद्धतीने पाहतात?
म्हणजे उद्योग गुजरातमध्ये आणि प्लाझ्मा पण गुजरातमध्येच.
सोलापूर.
म्हणजे आणि रक्त सोलापूरचं आणि प्लाझ्मा आम्ही पाहतो गुजरातले. काय काय अशा अपेक्षा करायच्या? रक्तात व्यवहार होत असेल तर कठीण आहे. यांचा डीएनए तपासला पाहिजे साल्यांचा सगळ्यांचा.
संजय राऊतांनी सगळे पत्रकार परिषदेत असं म्हटलंय की मंत्रिमंडळात फडणवीस दादांसह डाकू मानसिंग बसले.
काय?
फडणवीस दादांसह मंत्रिमंडळात डाकू मानसिंग बसले, संजय राऊत यांचा आरोप.
मग संजय राऊतच्या एकूण एका महिन्यातले काय काय आरोप केले ते एक लिस्ट काढून ठेवायला पाहिजे आणि त्याचा अभ्यास करून त्याच्यावर पीएचडी केली पाहिजे. चला.
स्थानिक संस्थांच्या निवडणुकाबद्दल तुम्ही बोलला होता. सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. सरकारनं पुन्हा एकदा वेळ वाढवून काळजी केलेली आहे. वेळ पुढे जाऊ द्या, आमच्या
कसं आहे, तिथं केंद्रातही सत्ता, राज्यातही सत्ता, प्रशासन राहिलं तर सोलापुरातही सत्ता. म्हणजे गाव खेड्यातला आमचा तरुण कधी जिल्हा परिषद सदस्य झाला नाही पाहिजे, कोणी नगरसेवक झालं पाहिजे. व्यवस्थित काही दिवसांना मी सांगतोय, अशी अवस्था असेल का निवडणुका आम जनतेत होणार नाही, भाजपातच होईल अंतर्गत आणि त्याच्यातूनच पंतप्रधान निवडायचा आता. चला, हा? आनंद आहे. माझं तर म्हणणं आहे का या आमचं स्वप्नच ते आहे, या देशातल्या सगळ्या राजकीय पक्षानं शेतकऱ्याचे मुद्दे हाती घेतले पाहिजे. सगळ्या निवडणुका शेतकऱ्याच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे, त्या जाती धर्माच्या मुद्द्यावर नाही. कहा मंदिर बनेगा और कहा मस्जिद बनेगा ये हमारे लिए ज्यादा प्रिय नहीं है. हमारे लिए प्रिय ये है कि हमारा किसान किस तरह से खुशी में रहेगा.
भाऊ, सामाजिक का वाटतं?
कोणाचा आवाज दाबतोय? अंजली दमानीचं मला नाही वाटत त्यांचा आवाज दबत.
त्यांच्या पतीला आता शासनाला सल्ला देणार की
आता हे माझं काय म्हणणं, तुम्ही आम्हाला सांगितलं, वस्तुस्थिती आम्हाला काही माहीत नाही आणि माझा त्या गोष्टीवर विश्वास नाही आहे. माहीत झालं तर पाहू. आजकाल
ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावून दिला गेलेला आहे. मात्र मुख्यमंत्री फडणवीस फार हुशार आहेत, ते सोडवू शकतात, पण ते सोडत नाही. नक्की काय?
त्यांनी मनावर घेतलं तर ओबीसी मराठ्याचा वाद एका मिनिटात संपू शकतं. त्यांनी मनावर घेतलं तर. त्यांनी मनावर घेतलं, पुन्हा येईल, पुन्हा आले, मग पुन्हा तुम्ही येऊ शकता, तर हा ओबीसी मराठ्याचा वाद का संपू शकत नाही? त्यांच्या एवढं चांगलं डोकं देशाच्या जगाच्या व्यासपीठावर कोणाचंही नाही. ते एवढे हुशार आणि तज्ज्ञ आहे, अर्थकारणात तज्ज्ञ आहे, कायद्यात तज्ज्ञ आहे, सामाजिक गोष्टीमध्ये तज्ज्ञ आहे, राजकारणामध्ये तज्ज्ञ आहे. आणि मग असा तज्ज्ञ माणूस महाराष्ट्रात पहिल्यांदा पाहिला आहे, तर त्यांच्या काळात हे वाद होते कसं? क्या वजह है? अगर आपके पास अगर जल है और जल होने के बाद प्यासी क्यों है जनता?
का सोडवत नाही? काय वाटतं?
हा.
ते का वाद असे सोडवत नाही? काय वाटतं आपल्याला? काय
ते आता तुम्ही त्याचं संशोधन करा.
शक्तीपीठ महामार्गासाठी राज्यभरामध्ये आंदोलन होत आहे. मार्ग कुठल्या शेतकऱ्यांची सोलापूरचे प्रांताधिकारी मात्र जमावबंदीचा आदेश लागू करून शक्तीपीठाच्या पोस्ट मात्र करण्यावर ठाम आहेत. शक्तीपीठच्या
अशी जबरदस्ती कुठल्या अधिकाऱ्यानं केली तर मग आम्ही सुद्धा जबरदस्ती करू. 80,000 कोटी रुपये शक्तीपीठाले न मागता तुम्ही देता. 80,000 कोटीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या शेतात जाणारा महाराष्ट्रातले सगळे पांदन रस्ते होते. माझ्या दादानं, परदादानं, माझ्या बापानं, आजानं सगळ्यांना हा रस्ता पाहिलाय, पण साधा मातीचं ढेकूल पण त्याच्यावर पडलं नाही. मग तुम्हाला पांदन रस्ते महत्वाचे वाटत नाही. आजही आमचा माल शेतीतून बाहेर निघत नाही. तुम्ही पाहिलं असेल अक्कलकोटचे आमदार, जे कोणते आमदार आहे रे, त्यांच्या गावातलं मतदारसंघातलं पेशंट अँब्युलन्सनं नाही, बंडीनं आणावं लागलं. अशी रस्त्याची व्यवस्था आहे. सगळे महामार्ग चांगले आणि गावात जाणारे रस्ते सगळे बेकार. वाबे सरकार.
सगळ्यांचे प्रश्न मांडताय, मात्र सरकार आदर्श योजना देण्यामध्ये आहे आणि त्यांच्या जून 8,55,000 कोटींचं कर्ज राज्य शासनाने पडलेलं आहे. सरकारच्या तिजोरीत हा कर्ज कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
नाही, कर्ज घेणं काही काही फार चुकीचं नाही आहे, पण ते कर्ज घेतल्यानंतर आम्ही कशावर खर्च करतो तो प्रश्न महत्वाचा आहे. मला तुम्ही सांगा, आम्हाला इकडे सांगतोय का पैसे नाही आहे. तुम्ही लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या अगोदर 3 हप्ते एकत्र दिले, बरोबर की नाही? आणि जशी निवडणूक झाली तसे तुम्ही लाडक्या बहिणी अर्ध्या खतम करून टाकल्या, म्हणजे पैसे नाही आहे म्हणून. विचे आम्ही पाहतो अपात्र केल्या आणि जे आम्ही लाडक्या भाऊले योजना चालू ठेवली होती प्रशिक्षणाची, ते बंद करून टाकली. म्हणजे फक्त निवडणुकीपुरता कार्यक्रम होता, त्या लाडक्या बहिणीच्या व्यथेसाठी नव्हता, त्यांच्या मदत म्हणून नव्हता, तर त्यांना त्यांना राजकीय वापर कसा करता येईल याच्यासाठी होता. पैसा आता तुम्ही आम्हाला सांगता का शेतकऱ्यासाठी पैसे नाही आहे, मग तुम्ही 8 लाखाचं कर्ज घेतलं, अधिक 1 लाखाचं घ्या, काय हरकत आहे? अरे देशातल्या 200 उद्योगपत्याचे तुम्ही या 10 वर्षात 18 ते 24 लाख कोटी कर्ज माफ केलं, तर शेतकऱ्याचं 30 ते 40 हजार कोटी कर्ज माफ करायला काय होतं? काय अडचण आहे तुम्हाला? तुम्ही सांगितलं होतं ना का MSPच्या 20% बोनस देऊ आम्ही म्हणून. मग आमचं सोयाबीन असेल, ऊस असेल, आमचं पराठी असेल, तूर असेल, धान असेल, याला 20% बोनस द्यायला पाहिजे. परतावा देणार म्हणून सांगितलं होतं जीएसटीचा. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला खास करून मोदी साहेबांनी, नरेंद्र देवेंद्रजींना सांगितलं होतं का आम्ही 6,000 रुपये देऊ, कारण 20% जीएसटीचा सगळा परतावा आम्ही शेतकऱ्याला देणार. काहीच होत नाहीये. हे अतिवृष्टी झाली, कोणी बोलायला तयार नाही. तुमचा सोयाबीन 3400 रुपयात आहे, 15 दिवसांना निघणार आहे, त्याच्यासोबत सरकार बोलायला तयार नाही. आम्ही निर्णय घेतला आहे का 15 ऑक्टोबरच्या आत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू जर झाले नाही तर सोयाबीन आम्ही कलेक्टर आणि पालकमंत्र्याच्या घरात नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही.